सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आज हिंगुलांबिका माता प्रकटदिनी मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले यावेळी प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली देवीचे दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले असल्याची भावना यावेळी प्रणितीताई शिंदे यांनी व्यक्त केली यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी दिवसाची सुरुवात गणेशपेठेतील हिंगोलांबिका मातेचे दर्शन घेऊन केली यावेळी त्यांनी देवीची मनोभावे आरती केली दरम्यान सोलापूरकरांची दुष्काळापासून सुटका होऊन दे, चांगले पर्जन्यमान व्हावे शेतकऱ्यांच्या समस्या सुटून त्यांना चांगले दिवस यावेत असे साकडेही देवी मातेकडे घातले यावेळी प्रणिती शिंदे यांच्या समवेत मंदिर समितीचे अध्यक्ष किशोर कटारे सुशांत अंबुरे श्रीकांत अंबुरे दत्तात्रय बुकाळे राजकुमार हंसाटे विजय बुकाळे सूर्यकांत महिंद्रकर किसन गर्जे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका